कार्बनच्या वाढत्या प्रमाणामुळे सजीव सृष्टीला धोका वाढतोय, बांबूमॅन पाशा पटेल यांचं भाकीत. बांबूची लागवड करण्याचं केलं आवाहन. ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम वाढतोय, यामुळे जगभरात चिंता व्यक्त होते. हवेत कार्बनचं प्रमाण वाढल्यामुळे सजीव सृष्टीला धोका वाढला असल्याचा इशारा बांबूमॅन पाशा पटेल यांनी महाडमध्ये पत्रकारांशी बोलताना दिला. हवेतील कार्बन घेऊन सर्वात जास्त प्रमाणात ऑक्सिजन देणाऱ्या बांबूंची लागवड करा असं आवाहन पाशा पटेल यांनी यावेळी केलं. हवेत 350 PPM कार्बनचं प्रमाण हवाय, ते आता 422 PPM झालंय. हवेतील कार्बनचं प्रमाण 450 PP इतकं झालं की पृथ्वीवर मानवाचं अस्तित्व नष्ट होईल असा इशारा त्यांनी दिलाय. बांबू हा शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न आणि पर्यावरण वाचवणारा असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलंय.
म्हणणं असं आहे की IPCC Intergovernmental Panel on Climate Change नावाच्या जगातल्या 198 देशाचे 1988 पासून 1100 शास्त्रज्ञ जे अभ्यास करू लागलेले आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की हवेमध्ये कार्बनचं प्रमाण 350 PPM जास्तीत जास्त असलं पाहिजे. आता झालेलं आहे 422 PPM आणि 450 PPM ज्या दिवशी होईल त्या दिवशी पृथ्वीवर मानवाचं अस्तित्व संपण्याची चिन्ह आहेत. आणि मग 2050ला, आता आपण महाडमधून बोलतो, मुंबई, चेन्नई, कोलकाता असे भारतातले 12 मोठे शहरं जे आर्थिक राजधानी आहेत ते बुडणार आहेत. त्याचं कारण असं आहे की 450 PPM carbon झाल्यानंतर जगभरातले जे हिमनग आहेत ते सगळे हिमनगं वितळणार आहेत आणि ते हिमनगं वितळल्यानंतर त्या बर्फाचं पाण्यात रूपांतर झाल्यानंतर 15 मीटर समुद्राची पातळी वाढणार आहे आणि ती वाढल्यानंतर समुद्राच्या कडचे 100 कोटी लोकांना जगभरामध्ये हे होणार आहे, म्हणजे विस्थापित होणार आहेत. एवढं मोठा हा खेळ आहे. आणि ह्याचं कारण काय? ह्याचं कारण एकच आहे की ग्लासगो शहरामध्ये 1750ला पहिलं इंजिन जे सुरू झालं त्यावेळेस 280 PPM carbon होतं, आता ते 450 होणार आहे. आणि मग आता ह्याला उत्तर काय? उत्तर हेच आहे की डिझेल, पेट्रोल, कोळसा जाळायचं बंद करावं लागणार आहे. आणि ह्याच्यासाठी काय करावं लागणार आहे? ग्रीनरी करावं लागणार आहे. ग्रीनरी कुठली? तर बांबूची. मोदी साहेबांनी सांगितलं बांस हे घास आहे. आता बांबूवरचे सगळे निर्बंध त्यांनी मुक्त केलेले आहेत. आणि पुन्हा पंतप्रधानांनी एक शब्द सांगितलं आहे की अब तक मेरा किसान अन्नदाता था, अब वो ऊर्जादाता हो रहा है. ह्याचा अर्थ ऊर्जा ही आता जमिनीच्या पोटातलं दगडी कोळसा, डिझेल, पेट्रोल काढून ते जाळून CO2 वाढवण्यापेक्षा हवेतलं कार्बन ओढून हवेतच कार्बन सोडायचं आणि त्याच्यातून ऊर्जा तयार करायची. हे काम आता बांबूपासून होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मी, जगामध्ये सगळ्या झाडामध्ये 280 किलो ऑक्सिजन माणसाला लागतंय वर्षाला, बांबूचं झाड 320 किलो देते आणि जगातल्या सगळ्या झाडापेक्षा अधिक 35% कार्बन बांबू खात असतं. आणि म्हणून आत्ता तापमान वाढ जर थांबवायची असेल तर बांबूशिवाय पर्याय नाही असं मला खात्रीनं वाटतं, म्हणून हे स्टेटमेंट मी केलेलं आहे.